उत्तर महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यातील राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा, शैक्षणिक, आर्थिक, आध्यात्मिक, सामाजिक व गुन्हेगारी वृत्तांचा आढावा देणारं न्यूज चॅनल म्हणजेच Breaking News Live Nashik. आम्ही दाखवतो देशाची सत्य परिस्थिती.
किती मोठं व्हायचं होऊ द्या, संयम पाळा. माझी विनंती आहे बाबांनो, तुमचं राजकारण नका करू, संयम पाळा. माझ्या कुटुंबाला सांगतो बाबा, लढू नका, मला लढायचं आहे.
प्रकाशजी लोंढेंचा तो एक संदेश आणि प्रभाग 11मध्ये दिक्षा लोंढे यांनी घेतली प्रचारात जोरदार आघाडी. प्रभाग क्रमांक 11मध्ये Republican Party of India Athawale गटाचे अधिकृत उमेदवार तसेच जातीयवाद, प्रांतवाद आणि झेंडावाद न करता फक्त आणि फक्त विकासाच्या मुद्द्यावर गतिमान पद्धतीनं कामकाज करण्याचे दूरदृष्टी धोरण डोळ्यासमोर ठेवून महानगरपालिका निवडणूक लढवणारे उमेदवार दीक्षाताई दीपक लोंढे, नंदिनी महेंद्र जाधव, प्रकाश मोगल लोंढे यांचा प्रचार सध्या जोरात सुरू आहे. याचं जिवंत उदाहरण म्हणजे 4 दिवसापूर्वी सध्या कारागृहात असलेले Republican Party of India Athawale गटाचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे यांना त्यांच्या काकूच्या अंत्यविधीसाठी माननीय न्यायालयाने 1 तासासाठी उपस्थित राहण्याकरिता अर्ज मंजूर केला होता. यावेळी त्यांनी भावनिक साथ घालीत कार्यकर्त्यांना व परिवाराला एक महत्त्वाचा संदेश दिला होता. रडायचं नाही, लढायचं, सत्याचा विजय नक्की होतो, सत्यमेव जयते असा संदेश दिल्यानंतर प्रभाग क्रमांक 11 मधील लोंढे परिवाराला तसेच कार्यकर्त्यांना जणू काही नवी ऊर्जाच निर्माण झाल्याचं दिसून आलं. दरम्यान या निमित्ताने आज प्रभाग क्रमांक 11 मधील स्वारबाबा नगर येथील भगतसिंग चौक, संगम चौक, क्रांती चौक या ठिकाणी चौक सभा मोठ्या उत्साहात आणि जल्लोषात पार पडली. यावेळी प्रभागातील अनेक नागरिकांनी लोंढे कुटुंबियांना जाहीर पाठिंबा दर्शवला. प्रभागात लोंढे परिवाराने स्वारबाबा नगर झोपडपट्टीचे रुपडे बदलले असून त्याचे नगरात रूपांतर केलं आहे. तसेच प्रभागात प्रत्येक नागरिकाच्या सुखदुःखात लोंढे परिवार सदैव तत्पर असतो. तसेच प्रत्येक जयंती उत्सवाला महिलांसाठी भरगच्च कार्यक्रमाचं आयोजन लोंढे परिवार करत असतात. यावेळी उमेदवार दीक्षाताई लोंढे, नंदिनीताई जाधव, परशुराम साठे यांनी रिपाई पॅनलला नारळ या निशाणीवर बटन दाबून प्रचंड मताने विजयी करा असं आवाहन केलं आहे. या प्रसंगी प्रभागातील संगम चौक, भगतसिंग चौक, क्रांती चौक परिसरातील नागरिक, परप्रांतीय, बाळगोपाळ, महिला, ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
चौक क्रांती चौकामध्ये चौक सभेचे आयोजन केले असून या चौक सभेला उपस्थित असलेले सगळे आपल्या चौकातील रहिवासी नागरिक आणि सगळ्या माता भगिनींचं मी स्वागत करते. त्याचप्रमाणे आपण गेल्या 25-30 वर्षापासून लोंढे परिवारावर जो विश्वास दाखवला तो सार्थ करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न केलेला आहे. कधी विकास कामांमधून केला, कधी प्रेम आपुलकी जिव्हाळा यातून आम्ही ते प्रेम तुमचं जपलेलं आहे. त्याचप्रमाणे आपण बघितलं असेल की ज्या महिला आहेत त्या बाहेर कुठे त्यांचं मनोरंजन करण्यासाठी जाऊ शकत नाही, तर म्हणून लोंढे साहेबांनी एक नवीन उपक्रम सुद्धा आपल्या सिद्धार्थ चौकामध्ये चालू केलेला आहे. आपण बघितलं असेल 22 जानेवारी आली की आपल्या महिलांसाठी कुठला कार्यक्रम व्हावा यासाठी साहेब आपल्या सगळ्यांसाठी काहीतरी कार्यक्रमाचं आयोजन केलं जातं. आपण बघितलं असेल भीमगीतांचा कार्यक्रम असेल किंवा कुठलंही त्यांच्या जीवनावर, बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आपण मागे महानाट्य सादर केलं होतं. माझ्या महिला भगिनी ह्या कुठे थिएटरला किंवा कुठे बाहेर जाऊ शकत नाही, आपल्याच प्रभागामध्ये महिलांचं कसं मनोरंजन होईल किंवा कसं त्यांचं माइंड फ्रेश होईल यासाठीच आपले लोंढे साहेब नेहमी झगडत आलेले आहेत. प्रभागाचा विकास जर म्हणायला गेलं तर आपण बघितलं असेल आपल्या प्रभागामध्ये चांगले रस्ते आहे, चांगल्या प्रमाणामध्ये पाण्याची सोय आहे, चांगल्या प्रमाणामध्ये ड्रेनेजची सुविधा आहे. काही काही गल्ल्यांमध्ये ड्रेनेजची सुविधा ही काहीतरी प्रमाणामध्ये कमी जास्त पडलेली आहे, तरी ती येत्या काळात आम्ही लोंढे परिवाराच्या माध्यमातून ती पूर्तता करण्याचा आम्ही पुरेपूर प्रयत्न करू. मला सांगायला आनंद होतो की आदरणीय लोंढे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आरोग्य आणि शिक्षण या दोनही सुविधा पूर्ण करण्यात आम्ही यशस्वी ठरलेलो आहोत. याचं कारण असं की आपली जी मनपा शाळा आहे तिथे हिंदी असेल, मराठी असेल, उर्दू असेल असे तीनही माध्यमांच्या शाळा आपल्या साहेबांनी निर्माण करून ठेवलेल्या आहे की माझा कुठलाही हिंदी भाषिक विद्यार्थी असेल त्याला कुठेही बाहेर शिक्षणासाठी जावं लागू नये किंवा माझा कुठलाही उर्दू भाषिक विद्यार्थी असेल त्याला इथेच आपल्या बाबानगरमध्ये शिक्षण मिळावं, कुठलाही मराठी भाषिक विद्यार्थी असेल त्याला मराठी शाळा जवळच्या जवळ त्याला शिक्षण मिळावं, त्याची कुठेही गैरसोय होऊ नये यासाठी आपण झगडलो आहोत. त्याचप्रमाणे आता बरेचसे मुलं मॉडर्न होत आलेले आहेत किंवा आपली जी आता आपली जी वस्ती आहे ती झोपडपट्टी राहिली नाही तर त्याचं नगरामध्ये रूपांतर झालेलं आहे आणि म्हणूनच आपण इंग्रजी शाळेसाठी सुद्धा प्रयत्न करणार आहोत आणि येत्या काळात आपल्या बाबानगरमध्ये इंग्लिश मीडियमची शाळा सुद्धा आपल्या सेवेसाठी तत्पर राहील अशी तुम्हाला सगळ्यांना ग्वाही देते.
आणि झालं शिक्षण आणि शिक्षणाचा एक मुद्दा झाला आणि दुसरं म्हणजे आरोग्याचा. आरोग्याचा आपल्याला सांगायला मला आनंद होतो की आपल्या जवळच मायको हॉस्पिटल हे मोठ्या उत्साहामध्ये त्याचं उद्घाटन करून आणि आपल्या सगळ्यांच्या सेवेमध्ये नवीन इमारत ही बांधण्यात आलेली आहे, ज्याच्यामध्ये 50 खाटांचं त्या ठिकाणी नियोजन करून आणि कितीही गैरसोय होणार नाही, कितीही रुग्ण आले तर 50 खाटांचं नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे आणि अद्ययावत मशिनरी त्या ठिकाणी अवेलेबल झालेल्या आहेत. कुणालाही सीझरसाठी, महिलांना सीझरसाठी दुसरीकडे जावं लागत होतं, तर त्या मशिनरी आपल्याला याच मायको हॉस्पिटलमध्ये कशा अवेलेबल होतील, कशी त्याची सुविधा होईल याकडे लक्ष देऊन आम्ही लोंढे परिवाराने ते काम केलेलं आहे. मला सांगायला अजून आनंद होतो की कोरोना काळामध्ये कुठलाही उमेदवार, आता आपण बघत आहोत, ते कुठलेही उमेदवार आले नाही त्यावेळेस का तुम्हाला मास्क आहे का, सॅनिटायझर आहे का, हँडग्लोव्ज आहे का, तुम्हाला खायला घरामध्ये अन्नधान्य आहे का, तुम्हाला काही आर्थिक मदत हवी आहे का. फक्त आणि फक्त लोंढे परिवार हा या गोष्टींची काळजी घेत होता की लॉकडाऊन चालू असताना जवळपास 5-6 महिने उलटून गेले तरी लॉकडाऊन चालूच आहे. अशा परिस्थितीमध्ये आपण जेव्हा आपल्या परिसरामध्ये काही लोकांचे घरे असे आहेत की जेव्हा आज आपण कामाला जाऊ तेव्हा आपलं घरातली चूल पेटू शकेल, अशा प्रकारची परिस्थिती असताना त्या परिस्थितीची जाणीव आमच्या परिवाराला होती आणि म्हणून आपल्या सगळ्यांच्या घरापर्यंत भाजीपाला असेल किंवा मोठ्या प्रमाणात पार्लेजी बिस्किटाचं वाटप असेल किंवा अन्नधान्य असेल, शिजवलेलं अन्न असेल किंवा किराणामधून तेल असेल, मीठ असेल, मिरची असेल, अशा बेसिक गोष्टीपासून, गव्हाच्या पिठापासून लोंढे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण लोंढे परिवार आणि त्यांच्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांनी या आपल्या वस्तीमध्ये त्याचं वाटप केलेलं होतं. आणि तुमच्या सगळ्यांची साथ आमच्या परिवारासोबत अशीच असू द्या. सुखदुःखामध्ये जर कुठला परिवार येत असेल तर तो लोंढे परिवार आहे. आणि आज आमच्या संकटाच्या काळात सुद्धा माझ्या वस्तीतले क्रांती चौक असेल, संगम चौक असेल, भगतसिंग चौक असेल, सिद्धार्थ चौक असेल, मारुती मंदिर चौक असेल, असे सगळे चौक मिळून आमच्या संकटाच्या काळामध्ये तुम्ही आमच्या सोबत उभे राहत आणि ही आमच्यासाठी मोठी खूप हिंमत आणि ताकद देऊन जाते. आणि अशीच साथ आमच्या परिवारावर राहू द्या. येत्या 15 जानेवारीला महानगरपालिकेचं मतदान आहे, तर नगरसेवक पदासाठी आपल्या परिसरातून आम्ही इच्छुक आहोत. इच्छुक म्हणण्यापेक्षा आम्ही जनतेचं काम केलेलं आहे आणि या कामाची पावती म्हणून आपण सगळ्यांनी आम्हाला महापालिकेत पाठवावं ही विनंती करण्यासाठी आज आम्ही इथं जमलेलो आहोत. आणि मला माहीत आहे की विकासाच्या मुद्द्यावरतीच आपण हे इलेक्शन लढणार आहोत. विकास आणि विकास हेच आमचं ध्येय असेल आणि म्हणून आपण येत्या 15 जानेवारीला नारळ या निशाणीवर मतदान करून आपल्या संपूर्ण पॅनलला विजयी करा अशी विनंती करते. आणि कुठल्याही सुखदुःखाचा काळ असेल तर आमचा लोंढे परिवार हा नेहमी तुमच्यासोबत तत्पर राहील अशी ग्वाही देते आणि थांबते. धन्यवाद.
ती आपण हे नारळ नारळ विजय करून आपण त्यांचा प्रकाश देणार आहोत, हे लक्षात घ्या फक्त.
इथे या सभेला आल्याबद्दल सगळ्यात पहिले तर मी त्यांचं आभार मानतो आणि आपले जे उमेदवार आहेत दीक्षाताई लोंढे, नंदिनीताई जाधव आणि आपले साहेब, या तिघांनाही आपण भरघोस मतांनी नारळ या बटनावर, नारळ या निशाणीवर बटन बटन दाबून, पहिल्यांदा माईकवर बोलतोय तर थोडं समजून घ्या. सगळ्यात पहिले लोंढे साहेब आणि नाना जोपर्यंत होते तोपर्यंत आम्हाला माईकवर बोलायची कधी वेळ नाही आली, पण आज आम्ही बोलतोय आणि ह्याच कारणामुळे बोलतोय की आपल्याला आज ही गरज आहे, आपल्या सर्वांना इथं उभं राहायचंय. आणि जे काय बोलतोय तोडकं मोडकं जसे बोलतोय तर समजून घ्या. आणि आपल्याला नारळ या निशाणीवर बटन, या बटनावर जे तिथे गेल्यानंतर गोंधळ झाला नाही पाहिजे. जसा मी बोलताना गोंधळ होतोय तसा तिथं जाऊन गोंधळ करू नका. सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे फक्त. ठीक आहे, नारळ याच्यावरच बटन दाबायचं आहे. शेवटी बोललो योग्य बोललो, ठीक आहे. आणि जास्त काही बोलत नाहीये. वाजता उठा 15 तारखेला आणि सकाळी 7 वाजता मतदानाला उभं राहा. तिथे सगळ्यात पहिले 11 वाजेच्या आत आपलं मतदान पूर्ण झालं पाहिजे. आणि म्हणजे आपण सकाळीला AM म्हणतो आणि संध्याकाळी PM म्हणतो, तर आपलं संगम चौकाचं मतदान हे AM मध्ये झालं पाहिजे आणि PM साठी झालं पाहिजे, एवढं फक्त लक्षात ठेवा. सकाळी 10 ते 11च्या आत आपलं संगम चौकाचं मतदान पूर्ण झालं पाहिजे, ही जबाबदारी प्रत्येकाने घ्यायची आहे.
दीक्षाताई वहिनी, नंदिता जाधव आणि बॉसांना प्रचंड मताने विजय करायचं आहे. आपली निशाणा सर्वांना माहितीच आहे, नारळ आहे. बाकी सभेला सुरुवात करा आता.
करायची सवय, त्यामुळं आम्ही त्यांच्या मागच असायचो. येत्या 15 तारखेला आपण सर्वांनी बहुमताने लोंढे साहेबांना विजय करा, एवढी मी विनंती करतो.
और ये नगर पालिका बना है. लोंढे साहब जब पहला चुनाव लड़े थे तब मैं इतना बड़ा था, 8वीं में पढ़ रहा था, तब से हूं यहाँ. और <clears throat> मुझे कभी कोई प्रॉब्लम नहीं आया कि मैं वाड़ी छोड़ के बाहर चला जाऊं. जा सकता था, लेकिन ऐसा कोई अड़चन आया नहीं, हमेशा घर जैसा लगा. और रही व्यवस्था और विकास की बात, तो वो टाइम के जो लोग हैं उनको मालूम होगा बराबर कि कैसा रोड था, लाइट एक आध घर में थी, लेकिन आज हर घर में लाइट है, हर गली में रोड है. उसके बाद सबसे बड़ी बात, अभी अभी जो लोंढे साहब ने किया है, ये यहाँ पर माइको हॉस्पिटल में दवा कराने के लिए आपको विश्वास नहीं होगा, यमुना नगर और त्रिमूर्ति चौक से लोग आते हैं, डिलीवरी के लिए भी आते हैं और शुगर पेशेंट, बीपी वाले वो बुक लेके कॉपी के लिए आते हैं. हमारे वाड़ी से ज्यादा ध्रुव नगर, शिवाजी नगर और श्रमिक नगर के लोग आते हैं. और जो लोग वाड़ी का नाम लेते मुंह घुमा ले रहे हैं, वो आज हमारे वोट के लिए आ रहे हैं. और जो हमारे साथ है उसको हम बोलना पड़े तो ये दुख की बात, तो दुख की बात. लोंढे साहब यहाँ के यही है, क्या इनके पास पैसा नहीं था, बाहर बंगला नहीं बांध सकते थे?
है कि बाहर फ्लैट नहीं ले सकते? एक एक दो दो करोड़ के बंगले में, फ्लैट में सब रह रहे हैं। बाहर उनको मालूम पड़ेगा ये वाड़ी से आया है तो ऐसा मुंह घुमाते हैं और आज हमारे वोट के लिए दौड़ रहे हैं। दौड़ना उनका काम है, चलो ठीक है वो दौड़े, लेकिन हमारा काम है नारळ को वोट देना, 3 नारियल और तीनों को वोट देना है, तीनों को जिताना है। ये हमारा सबसे बड़ा काम है, ये हमारी जिम्मेदारी है, उनकी जिम्मेदारी नहीं है, ये हमारी जिम्मेदारी है, हमारा स्वाभिमान है। आज हमारा शेर नहीं है हमारे साथ, ये दुख है हमें और इसके लिए बोलना पड़ रहा है। लेकिन हमें आपके ऊपर पूरा विश्वास है कि सभी लोग निश्चित ही हमें विजय दिलाएंगे और हमें यहाँ से इतना वोट मिलेगा जो अब तक कभी नहीं मिला होगा, जो अब तक कभी नहीं मिला होगा। धन्यवाद।
या नारळ निशाणीला सगळ्यांनी प्रचंड मताने विजय करा. आपल्या दीक्षाताई लोंढे, नंदिनीताई जाधव आणि लोंढे साहेबांना सगळ्यांनी प्रचंड मताने विजय करा. जय भीम, जय भीम.
आहे. नगरसेवक असो काही असो त्याच्याशी आपल्याला काही घेणं नाही. त्यांची सुनबाई दीक्षा लोंढे ही माझी पण सुनबाई आहे. तसेच आज कोणाच्या सुखादुखात रात्र असो अपरात्र असो काही का असेना ते वेळोवेळी आपल्याला सहकार्य करतात. कुठलाही एक नगरसेवक आपल्या वार्डात आलेला नाही. त्याकरिता मी तुम्हाला एक हात जोडून नम्र विनंती करते की माझी सुनबाई दीक्षा लोंढे, नंदिनीताई दादा लोंढे साहेबांची मुलगी, या नात्याने मी तुम्हाला अभिवादन करते. प्रकाशजी लोंढे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
दीक्षाताई लोंढे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नंदिनीताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
अरे कोण म्हणतो येणार नाही?
आल्याशिवाय राहणार नाही.
कोण म्हणतो येणार नाही?
आल्याशिवाय राहणार नाही.
आलं, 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 आलं.
नारळ आलं, नारळ आलं, नारळाशिवाय आहेच कोण?
दीक्षाताई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
प्रकाशजी लोंढे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
नाना लोंढे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
की हैंडीकैप उसके लिए नाना भाऊ और लोंढे साहब ने बहुत किया है, अभी भी उसको वादा किए हैं करने का। उनका मैं उनके पूरे परिवार का बहुत बहुत आभारी हूँ, बहुत बहुत धन्यवाद। मेरी लड़की के लिए उन्होंने बहुत किया है, अभी भी बहुत करने को बोलते हैं। बहुत बहुत धन्यवाद। दीक्षा वहिनी, नाना भाऊ, लोंढे साहेब, नंदिनी ताई.
भगिनी, बंधू, सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. इतका उत्स्फूर्त प्रतिसाद बघून निश्चितच आमचा विजय आहे. साहेब असते तर आम्हाला बोलण्याची वेळही आली नसती आणि सगळं नेतृत्व हे साहेबांनीच केलं असतं, परंतु आमच्यावर ते धुरा सोडून लढायला सांगितलेलं आहे, त्यामुळे आम्ही त्यांचं नेतृत्व या ठिकाणी करत आहोत. परंतु ही जी वेळ आहे ही त्यांनी केलेल्या उपकाराची परतफेड करण्याची वेळ आहे. साहेबांनी एकदा पैल लावली होती, पैज आपण म्हणतो तशी, की माझ्या स्वारबाबा नगरमध्ये कुठेही खड्डा दाखवा आणि 1 लाख रुपये माझ्याकडून घेऊन जा, परंतु कुठल्याही पत्रकाराला किंवा कुठल्या मीडियाला एक खड्डा देखील या प्रभागामध्ये स्वारबाबा नगरमध्ये दिसला नाही. हे साहेबांचं काम आहे. त्यांनी 30 वर्षाच्या त्यांच्या काळामध्ये अतिशय उत्कृष्ट असं काम केलं. झोपडपट्टीलाचं स्वरूप नगरामध्ये केलेलं आहे आणि नगराचं स्वरूप ते अजून तुमच्या आशीर्वादाने खूप मोठ्या या ठिकाणी बिल्डिंगा उभ्या राहतील. झोपडपट्ट्यांमधून या ठिकाणी स्लॅबची घरं आहे, डबल मजली झालेली आहेत. खरंच कोणी या नगराला स्लम म्हणणार नाही. अतिशय उत्कृष्ट असं नगर त्यांनी या ठिकाणी स्थापन केलेलं आहे. परंतु हे सगळं तुमच्या आशीर्वादाने आहे. मला नाही वाटत 30 वर्षामध्ये या ठिकाणी त्यांनी ज्या पक्षाला भरघोस असं पाठिंबा देऊन विधानसभेत पाठवलं त्या पक्षाचं या प्रभागामध्ये कमळ फुललेलं नाही. आणि हे सगळं आता तुमच्या आमच्या हातात आहे. RPIचं 30 वर्षामधलं नेतृत्व हे साहेबांचं आहे, त्यांच्यानंतर वहिनींनी ते नेतृत्व केलेलं आहे आणि आता आम्हाला तिघांनाही नेतृत्व करण्याची संधी तुम्ही निर्माण करून देणार आहात आणि तुमच्या अनमोल अशा मताने आम्हाला भरघोस अशा मताने निवडून द्या. येणाऱ्या 30 तारखेला मशीन अ वर दीक्षात वहिनी आहे, अनुक्रमांक त्यांचा 8 आहे. दुसऱ्या मशीनवर माझं नाव आहे 5 नंबरला आणि तिसऱ्या मशीनवर साहेबांचा अनुक्रमांक आहे 9. नारळ फक्त लक्षात ठेवा, तीनही मशीनवर फक्त नारळ बघा, कुठल्याही निशाणीकडे तुम्ही बघू नका आणि भरघोस अशा मतांनी निवडून आणा. केलेला विकास लक्षात ठेवा. आलेली त्यांच्यावरची संकट आहे ही दूर करण्याची वेळ आपल्यावर आलेली आहे आणि तुम्ही निश्चितच आमच्या सगळ्या परिवाराच्या पाठीशी उभे राहाल याची मला खात्री आहे. एवढंच या प्रसंगी.
या नाशिक महानगरपालिका निवडणुकीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीनं या ठिकाणी लोंढे साहेब, दीक्षाताई व नंदिनीताई असा पॅनल तयार आहे. लोंढे परिवाराच्या वतीनं, सर्व या स्वारबाबानगरच्या वतीनं मी एक गवाही देतो, गेल्या येत्या 15 तारखेला नारळ या निशाणीचं सर्व स्वारबाबानगरमधील मतदार नारळ या निशाणीचं बटन दाबून लोंढे परिवाराला व रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या या पॅनलला भरघोसाच्या मतांनी विजयी करतील. आजपर्यंत जो विकास या नगरात झालेला आहे तो कधीही थांबणार नाही अशी मी ग्वाही देतो व थांबतो. जय भीम.
मी नगर नसून हे आपल्या पूर्ण लोंढे परिवारच्या माग कायमच आहे. आणि मी एकच सांगल का बाकीचे कोणी आले ताई, दोन्ही पण तिन्ही पण आपले उमेदवार आहे ना, हे सर्व माहिती आहे. यांना ना यांना पाय पाय पाठवायचं महानगरपालिकेत. आणि दुसरे जे असतील ना त्यांना आहे ना चांगल्यातल्या चांगल्या गाडीत पाठवा, एसी गाडीत पाठवा. हे ना हे जाऊन यांना आहे ना यांना पूर्ण तिथली माहिती आहे. यांना या तिन्ही उमेदवारांना आपल्याला तिथली माहिती आहे महानगरपालिकेत कुठली फाईल कुठं द्यायची, कुठलं काम कोणाकडून कसं करून घ्यायचं, हे सर्व यांना माहित आहे. हे बाकीचे येणारे ना आता हे गाडीतच फिरत राहतील आणि त्यांना कितव्या मजल्यावर कितवं कोणतं ऑफिस आहे आणि कुठलं फाईल कुठं द्यायची हेच माहित नाही मुळात. याच्याच करता मी हे कारणाने सांगतोय की सर्वांनी नारळ बघा आणि नारळ निशाणीला निवडून द्या. आणि लोंढे परिवार आमच्या लोंढे जाधवताई या काही दुसऱ्या नाही, या लोंढे साहेबांच्या मानस पुत्र आहे, मानस काय म्हणता कन्या आहे, मानस कन्या आहे. नारळ निशाणी लक्षात ठेवा, कुठल्याही भूलतापांना बळी पडू नका. धन्यवाद.